आपण पाहताय maymauli news channel.
महाराष्ट्रातील शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीच्या सर्व पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते बांधवांना कळविण्यात येते की महाराष्ट्रातील आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते दोन वाजता मुंबई येथे राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या अडचणी, समस्या, संघटनात्मक बांधणी आणि दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरे करण्यात येणारे भटके विमुक्त वर्ष यासाठी घेण्यात येणाऱ्या मेळाव्याचे नियोजन करण्यात येणार आहे. तसेच याच दिवशी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांचा वाढदिवस सुद्धा आहे. तरी सर्व जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, महिला अध्यक्ष यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष आनंद पाटील श्रीरामे यांनी केले आहे. बैठकीचे ठिकाण शिवसेना मुख्य कार्यालय, बाळासाहेब भवन, मंत्रालयासमोर, नरिमन पॉइंट, मुंबई.